हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने मी गेले दहा वर्षापासून करतोय. माझा परिवार, सगळे मित्रपरिवार, या समाजातील प्रत्येक कुटुंबाची दिवाळी गोड झाली पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने हा सामाजिक उपक्रम आहे. गेले दहा वर्ष करतोय म्हणून ह्याही वर्षी केला आहे, मोठ्या संख्येने केला आहे. तीन हजार कुटुंबांपासून सुरू केलेला हा सरंजाम आज तीस हजार कुटुंबांपर्यंत पोहोचलेला आहे. याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो.
अ, खरं तर विधानसभेचं अ, रणशिंग या ठिकाणी फुंकत आहे आणि आपण देखील पक्षाला विनंती केली होती की कुठेतरी माझा देखील इच्छुक म्हणून अ, विचार करावा, परंतु कुठेतरी डावलले जाते. काय तुमची भावना आहे नेमकी विधानसभेच्या निवडणुकीविषयी?
हा संघर्षच आहे खऱ्या अर्थाने. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. मी कुठलाही या ठिकाणी काम करत असताना कुठे वरतून या ठिकाणी आलो नाही, कुठल्याही वरिष्ठ मोठ्या नेत्याचा डोक्यावरती माझ्या हात नाही आहे, पण जनतेचा हात माझ्या डोक्यावरती आहे. या भावनेतून खऱ्या अर्थाने मी काम करतोय आणि या जनतेतले प्रश्न जनतेतलाच माणूस सोडू शकतो ही प्रामाणिक इच्छा माझी आहे. जनता माझ्या पाठीशी आहे. एवढी सगळी जनता पाठीशी असल्यावरती मला काळजी करण्याचं कारण नाही आहे. ज्या पक्षाला मी दहा वर्ष झालं काम करतोय म्हणून माझा अधिकारवाणीने मी त्यांना विनंती करतोय की आपण माझा विचार करावा, नाहीतर ही जनता माझं भविष्य ठरवतील.
नंतर पक्षाकडून कारवाई करण्याची देखील मागणी अ, होत होती, त्याला देखील तुम्ही सामोरे जाताय. काय नेमकं पुन्हा अ,
मी पक्षाच्या विरोधात अजूनही काही केलेलं नाही आहे, त्यामुळे पक्षाच्या कारवाईचा कुठलाही प्रश्न नाही आहे. नियम सगळ्यांना सारखे आहे. जर आपले वरिष्ठ नेते नियम नियम डावलत असेल, भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे त्याचाही नियम डावलत असेल, तर एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता हा दबणारा नाही आहे, अन्यायाविरुद्ध लढणार आहे. त्यामुळं मी तो आवाज उठवला. आज माझ्या जनतेला निमंत्रण दिलं, ज्यांच्या जीवावरती मला निवडणुकीला सामोरं जायचंय, ज्यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी निवडून यायचंय, त्यांना मी निमंत्रण दिलं. ते व्यासपीठावरती आले. ते कुठल्याही नेत्यापेक्षा निश्चितपणे मी सांगतो की मायबाप जनता इथून पुढचं नेतृत्व ठरवणार आहे. ह्यांच्यापेक्षा मोठं कोण नाही आहे, कुठला नेताच नाही आहे. त्यामुळे एक सर्वोच्च प्रमुख पाहुणे माझ्या कार्यक्रमात आले, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आवडतं त्यापेक्षा आपण आपण किती जोरात पुढं जातो हे महत्त्वाचं असतं. आपली रेषा आपण मोठी करायची असते आणि जर जनता तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला तुमचं कळलं पाहिजे की जनता तुमच्या किती पाठीशी आहे. मी हे मला समजलेलं आहे, पक्षाला मी समजावण्याचा प्रयत्न करतोय की जनता माझ्या पाठीशी आहे, तुम्ही माझा विचार करावा.
खरं तर जनतेने एवढा सगळ्या
पक्षाने विचार करू नाही करू, या जनतेने विचार केलेला आहे. माझ्या दृष्टीने या जनतेचा विचार खूप महत्त्वाचा आहे आणि जनतेने जर विचार केला तर मी या ठिकाणी निश्चितपणे येणारा काळ चांगलाच असेल.
दिवाळीच्या
या भागातल्या तळागाळातल्या जनतेचे प्रश्न सुट संपले पाहिजे. मी जनतेत काम राहून करणारा कार्यकर्ता आहे. रोज अनेक वेदना होत्यात लोकांचे प्रश्न पाहून. या वेदना सोडवायला आपल्याला कुठेतरी चांगल्या पदावरती गेलं पाहिजे. पद मिळवण्यासाठी नाही तर जनतेची कामं करण्यासाठी. जे आत्ता आहेत त्यांच्यापेक्षा कैक पटीने शंभर पट मी चांगलं काम करून दाखवू शकतो हे मला जनतेला दाखवायचं आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास माझ्यावरती आहे की हा माणूस निश्चितपणे आपली सेवा करेल, आपल्या अडचणी सोडवेल आणि त्यांचा जर विश्वास आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तर मला काळजी करायचं कारण नाही.